ते काल ते सुरेश धसनं बाईट दिली आहे ना, भास्कर केंद्रे परळीचे एक जण आहे, त्याचे 100 टिपर आणि 15-25 JCB आहेत.
हा.
आणि एवढा म्हणजे 2 नंबरचे धंदे करतोय आणि परळी सगळा हेच धंदा चालतोय ते.
त्याच्यावर गुन्हे आहेत का भास्कर याच्यावर?
हा हा.
गुन्हे आहेत का त्याच्यावर? काय नाव त्याचं?
काहीच नाही. भास्कर केंद्रे माझ्या गावातले आहेत. माझं
मी तुला साधा प्रश्न विचारा कांगणे, त्यांच्यावर गुन्हे आहेत का?
हा. नाही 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 नाही.
त्यांना कॉन्फरन्स कॉलवर घे.
हा, एक मिनिट चालू. हॅलो.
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 हा सर, आपले वकील साहेब लाईनवर आहेत, सदावर्ते साहेब. ते बोला त्यांना.
जी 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 सर, भास्कर केंद्रे बोलतोय सर.
कोण? हा भास्कर, काय काम करतो तू?
सर, मी हेड कॉन्स्टेबल आहे परळी शहर पोलीस स्टेशनला.
हा, मग तुझ्यावर हे टिप्पर कोणते आहेत तुझ्याकडे?
हा सर, टिप्पर सोडा, माझ्याकडे एक टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी, किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर जरी असला ना, तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. बरं. हा. मग हा.
आणि दुसरी गोष्ट, मला 2 मिनिटं, हे मला का कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला येत. बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी 2 टिप्पर असते, ह्यांनी जर 50-100 म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे 2च आहेत आणि हे 100 म्हणले.
हम्म.
अहो साधं माझ्याकडे टायर नाही, JCB Poclain मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही.
हम्म. बरं.
आणि हा विषय टोटल मीडिया सोडा, पूर्ण परळी शहरामध्ये कुणाला बी कुणालाही पाठवून आमच्या गावाकडं कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं.
हम्म.
आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब. आणि दुसरी गोष्ट, मी काही असं जाणून बुजून काही खोटं बोलणार नाही, पुरावा सांगतो.
हम्म. हम्म.
17 सप्टेंबर 2020 ला माझी बदली झाली इथं.
हम्म.
ते पण हर्ष पोद्दार तिथं SP होते, त्यांनी माझी परळीला बळजबरी बदली केली.
हम्म. हम्म.
माझा विनंती अर्ज सुद्धा नव्हता.
हम्म.
म्हणजे मला 4.25 वर्ष झालेत समजा कमीत कमी.